भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे आज शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी जिल्हा परिषद शाळेतील प्रांगणात कलाविष्कार कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्वक वातावरणात संपन्न झाला. यावेळी गावातील शालेय समिती अध्यक्ष राहुल दाभाडे, लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, गावातील पत्रकार बंधू व सर्वच स्तरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळेस गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी चांगल्या प्रकारे कलाविष्कार कार्यक्रमात भाग घेऊन आपले प्रदर्शन दाखविले. यावेळेस मुलांना पालकांतर्फे व गावातील श्रोत्यांतर्फे भेट म्हणून बक्षिसे देण्यात आली. सदर कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच गोंडगाव गावकऱ्यांच्या सहकार्याने उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन गोंडगाव गावातील ललित भाऊ मांडोडे यांनी केले, तर आभार मनोज पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांनी मांडले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.